ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका शाळा नंबर सात मध्ये विद्यार्थ्यांना योगेंद्र थोरात यांच्याकडून गणवेश वाटप. जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांची उपस्थिती. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका शाळा नंबर सात मध्ये आज बालवाडी ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना गणवेश वाटप करण्यात आला. यावेळी मान्यवरांचा सर्वप्रथम माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी शाल व रोप देऊन सत्कार केला.
महानगरपालिका गणवेश देते, परंतु गणवेश दर्जेदार आणि मुलांच्या मापाचे नसल्याने माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी स्वखर्चाने दरवर्षी मुलांच्या चांगल्या दर्जाचे ट्रॅकसूट आणि गणवेश देतात. या शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना इंग्लिश मीडियम स्कूल जशा प्रकारे आहे त्या प्रकारचे फिलिंग यावं यासाठी दर्जेदार असे गणवेश योगेंद्र थोरात यांच्याकडून दिले जातात. आज शाळा नंबर सात या ठिकाणी विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले. हे गणवेश जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांचाही उत्स्फूर्त असा प्रतिसाद आणि पालकांचीही लक्षणीय अशी उपस्थिती होती. शाळा नंबर सात ही दोन हजार बावीस साली सुरू करण्यात आली, पण शाळेचा दर्जा आज आदर्श शाळा म्हणून कमी वेळेत नावलौकिक मिळवल्याने नागरिकांनीही आपली मुलं ह्या शाळेत घातली आहेत. तर योगेंद्र थोरात यांचं कौतुक करत समित कदम यांनी शाळेला जी काही मदत लागेल ती करण्याचं आश्वासन यावेळी दिलं. तसेच योगेंद्र थोरात यावेळी बोलताना म्हणाले की लवकरच सितार वाजवण्याचे क्लासेस देखील मुलांना सुरू करण्यात येणार आहेत. जलतरण तलाव हा देखील मंजूर असून लवकरच त्याचे काम देखील सुरू होणार आहे. तसेच प्रभागातील शाळा नंबर तेरा आणि शाळा नंबर वीस या ठिकाणी देखील विद्यार्थी विद्यार्थिनींना वही, दप्तर आणि शालेय साहित्य देखील देण्यात आलं आहे. चांगली पिढी घडवणं हे माझं काम आहे, बाकीचे पिढी नष्ट करण्याच्या मार्गावर आहेत, अशी टीका देखील यावेळी विरोधकांवर योगेंद्र थोरात यांनी केली. तर यावेळी माजी नगरसेवक आणि ज्येष्ठ नेते महादेव अण्णा कुरणे, माजी नगरसेविका स्वातीताई पारती, प्रकाश खेडकर, प्रशासन अधिकारी शिक्षण विभाग सांगली, मंदार कारंडे, संदीप सातपुते, ज्येष्ठ पत्रकार के के जाधव, वाहतूक सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे, मुख्याध्यापक शहाजहान तांबोळी, शिक्षक युवराज हुलवान, सर्व शिक्षक स्टाफ आणि पालक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी मिरजहून आदी माने.
शाळा नंबर सात दरवर्षीप्रमाणे मुलांना ट्रॅकसूट आणि ज्या प्रकारे इंग्लिश मिडियमची मुलं गणवेश घालून जातात, त्याचप्रमाणे आपल्या शाळेतर्फे दरवर्षी गणवेश आणि ट्रॅकसूट दिले जातात. आज जवळजवळ चारशे पाच मुलांना ट्रॅकसूट आणि गणवेश वाटप करण्यात आलेला आहे आणि या सगळ्या गणवेशाचा खर्च आम्हीच करत असतो, महापालिका कोणत्याही प्रकारे देत नाही. आणि महापालिका जे ड्रेस देते ते मुलांच्या मापाचे नसतात, मुलांना त्याच्यात आपला कॉन्फिडन्स कमी होतो. कारण न्यू इंग्लिश स्कूलची मुलं जेव्हा ती मुलं बघतात की त्यांचे हायफाय कपडे, hi fi tracksuit, shoes, buses, तेव्हा मुलांचा कुठं इगो हे होऊ नये म्हणून आम्ही गेली तीन वर्ष मुलांना कपडेही देतोय, चांगलं शिक्षणही देतोय आणि विविध प्रकारचं शिक्षण असतं की याच्यात पाढे असतील शंभरपर्यंत, दोन हातानं लिहिणं असं. आता मुलांना एक चांगलं ग्राउंड आहे, मागं टर्फ कोर्ट मंजूर झाला आहे, मुलांना लवकरच सितार वादनाचे क्लासेस पण चालू होत आहेत आणि एक जलतरण तलाव म्हणजे स्विमिंग टँक तोही मुलांना या ऑक्टोबर एंडपर्यंत मंजूर होईल. आणि फक्त शाळा नंबर सातच नाही, तेराच्या मुलांना ड्रेसेस आणि वह्या आणि आपण दप्तरं दिलेले आहेत. शाळा नंबर वीसच्या मुलांना कपडे आणि हे दिलेलं आहे की मुलांचा कॉन्फिडन्स वाढावा, पिढी घडवली पाहिजे. काही जण पिढी खतम करायच्या नादात आहेत, कॅसिनो, जुगार अड्डे असतील, अशा प्रकारच्या व्यवस्था. आज मी मिरज पोलिसांचा आभार मानेन की बरेच मोठ्या प्रमाणात नशाखोरी त्यांनी बंद करत आहेत. तर माझं सर्व नगरसेवकांना, सामाजिक कार्यकर्त्यांना हे आव्हान असेल की आपण एक तर महिलांचा सन्मान केला पाहिजे आणि नवीन पिढीमध्ये आपण जागरूकता निर्माण केली पाहिजे आणि लहान लेकरं जे आपल्या परिसरात आहेत गोरगरिबांची, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मताप्रमाणे, आदेशाप्रमाणे त्यांना एक चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न केला पाहिजे नगरपालिकांच्या शाळांमध्ये. आणि तेच आम्ही करतोय आणि याचा आम्हाला पूर्ण समाधान.
त्यांनी या सरकारी शाळेत असणाऱ्या ह्याच्यावरती विश्वास ठेवला आणि एक चांगली मूर्ती आमच्या सर्व सहकाऱ्यांना दिली. नक्कीच मी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. तसंच एक शाळा चांगली काम चालू आहे, प्रगती चालू आहे. त्याचबरोबर मी आता महादेवांना इथनं कायम प्रतिनिधित्व करायचे, ह्या सगळ्यांचे त्यांच्या जिव्हाळ्याच्या या प्रभागाशी संबंध आहे. तर नक्कीच मी जिल्हा नियोजनावर सदस्य असलो तरी ते तिजोरीच्या चाव्या सगळ्या महादेवांनाकडे आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचा अधिकार आहे की अण्णांकडे बघून मागं लागून शाळेसाठी काय लागणार आहे पुढची कामं पूर्ण करून घ्यायची. त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना येणाऱ्या काळामध्ये आणखी सोयीसुविधा आणि तुम्हाला लागणाऱ्या गोष्टी मिळतील. त्याचबरोबर मी आदरणीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी विनंती करून सी एस आरमधनं काही आणखी कामं आपल्या शाळेसाठी करता येतील स्वतः.
ते नक्कीच करू. थोरात साहेब, मी एवढं आज सांगेल, नाशिकची शाळा एक नंबर आहे, सांगलीची दोन नंबर आहे. लवकरच सांगली मिरजची ही शाळा एक नंबरवर सातत्यानं राहील, यासाठी आम्ही सगळेजण नक्की तुमच्या पाठीशी आहोत. आणि तुमचं कौतुक वाटलं की आज महापालिकेवर प्रशासक असताना, नगरसेवकांचा कार्यकाळ पूर्ण असताना कुणाला काय पडलेलं नाही, मात्र तुम्ही सातत्यानं ही शाळा, हा प्रभाग हा आपला आहे, आपण ह्यांचं काहीतरी देणं आहे, हा एक कायम जाणीव ठेवून तुम्ही काम करताय. याबाबत मला तुमचा योगेंद्र दादा मनापासून अभिनंदन करावं वाटतं. येणाऱ्या काळात तुमच्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. तुमच्या सगळ्यांशी खूप बोलायचं आहे, पण आज मला पुढचा एक नियोजित कार्यक्रम खूप गडबडीचे आहेत. मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि येणारं शैक्षणिक वर्ष तुम्हाला सगळ्यांना चांगलं जावं, आरोग्यदायक जावं, एवढी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय.